ती पार्थची आई. आता हिच्याशी बोलल्यावर मला जी मला आलेली अनुभूती की जेव्हा मा मगाशी मी बोलले की काळ समजायला लागतो, तर हिच्याशी बोलल्यावर स्वामींनी माझ्या हातात काहीतरी काळ दिलेला आहे ह्याची अनुभूती मला आली आहे. कारण हिला चार दिवसांनी काय स्वप्न पडेल हे मी आधी पंधरा दिवस सांगितलं होतं. हे जे आहे हे तिला आनंद झाला, तिने मला सांगितलं, तिने ते ती सांगेलच आता, पण मला वेगळी अनुभूती येत होती की अरे हे त्यांनी मला सांगितलं होतं आणि मगच मी तिला सांगितलं. तर ह्याला महत्त्व आहे. म्हणून मगाशी जो मी कृष्णाचा हे दिला दाखला, तो मला आता म्हणजे ती अनुभूती आहे माझी की तो काळ स्वामींच्या रूपात माझ्या इथे असू शकतो.
जसं बहिणीने सांगितलं, मी जोशी, ती बेटावतकर. तिने जसं मला ताईंची ओळख, विनया बहीण असं सगळं कनेक्शन आहे. आणि मग सात आठ वर्षापूर्वी ताईंची ओळख झाली. काही ना काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टींमुळे ताईंकडे येत गेले, ताईंकडे येत गेले, अनुभव येत गेले, श्रद्धा बसत गेली, सगळं कनेक्ट होत गेलं. आणि जसे दिवस जात होते तसं ताईंशी कधी एक वेगळं नातं डेव्हलप झालं हे कळलंच नाही. त्या नात्याला काहीही नाव नाही. आजही जर मी हा विचार केला तरी नात्याला नाव नाही, पण तरी ताई माझ्या प्रत्येक आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीत ताई आहेत. माझ्या प्रत्येक डिसिजनमध्ये ताई आहेत, माझ्या प्रत्येक आनंदात ताई आहेत. कुठलीही आनंदाची गोष्ट झाली तर पहिला फोन मी ताईंना करेन. कदाचित एखाद्या वेळेस त्या फोन उचलणार नाहीत, पण तरी माझी श्रद्धा ही आहे की माझ्या आयुष्यात जे काही चांगलं घडतं त्याला होल अँड सोल रिस्पॉन्सिबल ताई आहेत. याच लाईन्सवर एक साधारण सात आठ वर्ष काही काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स येत गेले. कदाचित तो प्रॉब्लेम नव्हताही, मला खूप प्रॉब्लेम मोठा वाटत होता ताईंकडे यायच्या आधी. पण ताईंशी बोलल्यानंतर एक इतका कॉन्फिडन्स वाटायचा परत जाताना की तेव्हा ताईंनी सांगितलं, हे तू काही काळजी करू नकोस ग, बिनधास्त जा. लेकाची काळजी होती, बारावी झाला, सगळं कॉम्पिटिशन हे ते ऐकून ऐकून आई म्हणून कुठेतरी हे होतं की बाबा याचं काय आहे, काय फ्युचर आहे, किंवा एक आई म्हणून एकुलता एक मुलगा आहे, त्याचं फ्युचर नीट होण्यासाठी आपल्याला कुणा कुणाशी तरी गायडन्स हवा. अशा अँगलनी हे नातं सुरू झालं. आणि माझ्याही नकळत, जसं आपण नकळत लग्न झाल्यानंतर त्या संसारात कधी मुरत जातो आणि जुन्या होतो कळत नाही, तसंच ताईंशी नातं माझं कसं जुनं झालं, मुरत गेलं आणि गोड होत गेलं हे कळत नाही. ह्या बॅकग्राऊंडवरच ताई काही काही छोट्या छोट्या गोष्टी करायला सांगायच्या काही निमित्ताने, त्या करत जायचे आणि त्या करताना अनेक अनुभव येत गेले. त्या सगळं त्याचं, जसं माझा लेक म्हणाला, जसं चैताली म्हणाली, त्याचं सगळं क्रेडिट म्हण किंवा त्याची सगळी श्रद्धा ही सगळी ताईंवर आहे आणि ते करत गेले. ह्याच अनुषंगाने काही निमित्ताने ताईंकडे आले होते. काही सांगू शकते?
हो.
जॉबच्या संदर्भात मिस्टरांच्या ताईंकडे आले आणि ताईंनी मला बोलताना सांगितलं की ठीक आहे, तू काही ठराविक ओटी भर, जोगेश्वरी देवीची ओटी भर आणि तुझं होईल ते सॉर्ट आउट होईल गोष्ट. ठीक आहे. ताईंनी सांगितलं, मी लिहून घेतलं नो नोटबुकमध्ये सगळं आणि अगदी म्हणजे चार ते पाच दिवसातच, म्हणजे खरंच तुम्हाला सांगते की ह्या गोष्टी मी आज तगायत इतक्या वर्ष फक्त पिक्चरमध्ये आणि सिनेमात बघितले होते की असं लोकांना स्वप्न पडतात किंवा दृष्टांत ॲज सच काही असतं. हे मला अजूनपर्यंत असं वाटत होतं की हे जस्ट कॅज्युअल गोष्टी आहेत स्टोरीजमधल्या, मूवीजमधल्या. पण ताईंशी बोलून गेले आणि अक्षरशः दोन ते तीन दिवसातच हो ताईंनी मला सांगितलं होतं की तुला स्वप्न पडेल आणि तुला याच्यात क्लिअर होईल की काय करायचंय, तुला देवी स्वतः सांगेल.
सांगितलं होतं स्वप्न पडेल स्वप्न
ताईंनी सांगितलं म्हणजे होणारच, hundred percent, no second thought. ताई म्हणतात त्या अर्थी हे होणार. तरी एक मनात वाटायचं, बापरे, असं नॉर्मल आपल्यासारख्या माणसाला असं स्वप्न वगैरे पडू शकतं? एवढे वर्ष असं कधी ही एक्सपिरियन्स नव्हता किंवा कदाचित त्या सेकंदाला मला एक मिनिट असं एक सेकंद वाटलं की असं होऊ शकतं, ठीक आहे बुवा ताई म्हणतात तर होईल. आणि खरंच मला आश्चर्य वाटतं किंवा आत्ताही सांगताना माझ्या अंगावर काटा येतो की तीन ते चार दिवसातच मला स्वप्न पडलं. स्वप्न पडलं, चेहरा क्लिअर नव्हता देवीचा, पण मंदिर आहे, मला कळत होतं मी ओटी भरतीये, गुलाबी कलर, अंधुक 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 काहीतरी. त्या झोपेच्या फीलमध्ये लक्षात आलं नाही की उठून लिहून घ्यावं किंवा पटकन मोबाईलमध्ये टाईप करून ठेवावं, काय असेल सुचलंच नाही. ती एक्साइटमेंट, तो उत्साह, तो सक्सेस, दोन मिनटं की ताईंनी सांगितलं आणि तसं झालं म्हणून ताईंना फोन केला. ॲज ताई माझा जेवढा आनंद जसं ही म्हणाली त्याच्या दुपटीनं कैक हजारो पटीने आनंद ताईंना झाला की हे असं झालं आहे ताई, आणि तुम्ही जसं सांगितलं होतं तसं मला स्वप्न पडलं, मला गुलाबी कलरची साडी भर ओटी भरते, त्यांनी ओटी भरायला सांगितली होती देवीची, जोगेश्वरीची. ओटी भरताना मी दिसले, माझ्या हातात मला साडी दिसत होती, मंदिर दिसत होतं, फक्त देवीचा चेहरा अस्पष्ट होता. ताईंना मी तेही सांगितलं तर ताईंनी त्याच्यावर मला इतकं सुंदर उत्तर दिलं की अगं देवाला रूप नसतं, कुठल्याही रूपात देव तुला भेटू शकतो, कुठ रूप दिसायची गरजच काय आहे, तुला हे दिसलंय हे झालं. हा पहिला अनुभव. लगेचच ओटी भरायची होती, ते जे काही सांगितलं होतं ते मी कंप्लीट केलं. आणि तीन दुसऱ्या म्हणजे एखाद्या आठवड्याभरातच परत स्वप्न पडलं. त्यावेळेस अगदी मला मंदिर क्लिअर दिसत होतं, मला देवी दिसत होती, मी आणि माझे मिस्टर्स उभे होत आहोत, माझ्या हातात ओटीचं ताट आहे, निळ्या रंगाची साडी, अक्षरशः स्काय ब्लू साडी जशी, म्हणजे अगदी क्लिअर, सगळं क्लिअर होतं. आणि तो एक अविस्मरणीय अनुभव होता माझ्या आयुष्यातला. इतक्या वर्षात असं कधी आपल्या बाबतीत घडू शकतं, अशा काही गोष्टी आयुष्यात असतात, इथपासून सुरुवात झाली, पण हे सगळं शक्य झालं. म्हणजे माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात सुंदर अनुभव मला अनुभवता आला तो केवळ फक्त ताईंमुळे.
देवीमुळे.
त्यामुळं हे जसं क्रेडिट हा शब्द नाही आणि thank you तर हा इंग्रजी खूप छोटा आणि लिमिटेड शब्द आहे, पण जे काय आयुष्यात माझं आहे की ताईंनी माझ्या आयुष्यात असणं इथेच फुल स्टॉप आहे. याच्यानंतर मला आयुष्यात कुठली, मला वाटत नाही की कधी कुठलं टेन्शन असेल किंवा कुठली, आणि जरी काही असलं तरी एक आधार खूप स्ट्रॉंग आहे. जसे आपले आईवडील जोपर्यंत आपल्या बरोबर असतात आणि आपल्याला आयुष्यभर एक आधार वाटतो, ते म्हातारे झाले तरी ते फिजिकली काही करू शकत नाही आपल्याला, पण एक आधार असतो. त्याच स्थाना स्थानासारखं किंवा किंबहुना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं जास्त ताईंचं आयुष्य, ताईंचा म्हणजे काय म्हणतो असणं हे आमच्या आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे we are really blessed to have ताई in our life. Thank you so much.
आता तू सारखं म्हणते ताई ताई ताई, पण मी एक सांगते, तुम्ही भक्त आहात म्हणून भक्ती मोठी होते. तुमच्यासारखे भक्त आहेत म्हणून भक्तांवर भक्तीवर विश्वास असतो. त्याच्यामुळे ताई मोठी नाही, ताई कोणी नाही, ताई स्वामी स्वामी जे आहेत ते महत्त्वाचे आहेत.
ती म्हणाली तसं आमच्यासाठी
आणि तुमची भक्ती त्याला माझं रूप आहे असं समजा. तुमची जी भक्ती मनापासून आहे त्याला ह्या रूपात तुम्ही बघताय. आणि तुमचा प्रामाणिकपणा, तुमच्या तुझं, तुझ्या मिस्टरांचं, पार्थचं हे जे कर्म आहे ते प्रामाणिक कर्म आहे. आणि ते जर कर्म चुकीचं असतं तर तू माझ्या दारात पण येऊ शकली नसतीस, बरोबर आहे की नाही? असं आहे. त्याच्यामुळे देवाकडे यायला पण कर्म लागतं, तर ते तुमचं होतं म्हणून आहे, बाकी काही नाही. नो डाऊट स्वामी आहेत माझ्या पाठीशी, माझ्यात आहेत, याच्यात काही काही दुमत नाही.
आणि तुम्ही आमच्या.
पण तुम्ही आहात म्हणून स्वामींना महत्त्व, तुम्ही देता म्हणून आहे. नाहीतर कित्येक लोक असे असतात काम करून स्वामींना विसरून जातात, असेही असतात. तर ते पार्थ जो आहे, पार्थ त्याच्यासाठी मला कौतुक वाटतं. आयुष्यभर ते पाच वर्ष त्याला किती पुरणार आहे ते त्याला नंतर कळेल, असं आहे. आता पार्थचे डॅड, त्यांचं खरं नाव मला माहीत नाही, पार्थचे डॅड आहे तेवढंच मला माहिती ते.